रत्नागिरी जिल्ह्यातील बुरोंडी बंदराच्या समुद्रकिनारी आयोजित BMPL Burundi Muslim Premier League cricket स्पर्धेला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. मासेमारी बंद असल्याने मच्छीमार समाजाने वेळेचा सदुपयोग करत ही स्पर्धा भरवली होती. कोळी, खारवी, मुस्लिम समाजातील तरुणांसह हिंदू-मुस्लिम सलोख्याचे सुंदर उदाहरण या निमित्ताने पाहायला मिळाले. प्रेक्षकांनी घरच्या टेरेसवरून सामना पाहत जल्लोष केला. दरवर्षी होणारी ही स्पर्धा केवळ क्रिकेटपुरती मर्यादित नसून सामाजिक एकात्मतेचे प्रतीक ठरली आहे. विजेत्या संघाला बक्षिसेही दिली जातात. या स्पर्धेमुळे बुरोंडीच्या किनाऱ्यावर नवचैतन्य फुलले आहे.
नक्कीच आज येथे आपण आमचा बुरोंडी बंदर मोहल्ला हे अतिशय इथे असणारे तरुण आहेत, ते क्रिकेट प्रेमी आहेत, प्रचंड त्यांना क्रिकेटबद्दल प्रेम आहे, आस्था आहे आणि त्या माध्यमातून ते यापूर्वीपासूनच म्हणजे गेले कित्येक वर्ष मी पाहतोय, मी सुद्धा या गावात लहानाचा मोठा झालो, तर क्रिकेटचे स्पर्धा भरवणे हा त्यांचा मोठा एक उत्सव असल्यासारखं एक नेहमी असतं. आणि त्याप्रमाणे हे जे बुरोंडी प्रीमियर लीग हे बुरोंडी बंदर मोहल्ल्यातर्फे जे आयोजन केलं जातं, याचं हे आज पाचवं वर्ष आहे आणि या पाचव्या वर्षाचं आयोजन सुद्धा त्यांनी एक धूमधडाक्यात केलेलं आहे. प्रचंड ते मेहनत घेऊन याचं नियोजन करत असतात. समुद्राची भरती होती ओटी जशी त्यानुसार वेळेनुसार ते आयोजन असतं. त्यामध्ये ते युट्यूब लाईव्ह पासून अगदी प्रत्येक येणाऱ्या मान्यवरांपर्यंत निमंत्रण पोहोचवणं, त्यांच्यापर्यंत आदरभावाने वागणूक त्यांना देऊन त्यांचा मान सन्मान ठेवणं, हे सगळं नियोजन अगदी चांगल्या प्रकारे करतात.
माणगाव पासून ते खेड, पोलादपूर, सिंधुदुर्ग पर्यंत मी या मुलांचं प्रोत्साहन वाढवण्यासाठी या क्रिकेट क्षेत्रामध्ये मी त्याला प्रोत्साहन करतो. पण खरं आज बुरवंडीमध्ये आज आलो, आज समुद्र सपाटीचा आज सगळे मच्छीमार, सगळे बांधव एक समाज असं समजून जे काय क्रिकेट खेळत आहेत, इथे जात पात कोणताही न मानता आज खरोखर जे काय आज क्रिकेट खेळत आहेत हे बघून फार आनंद झाला. आणि खरोखर या शिवसेनेमधून मी आज प्रत्येक ठिकाणी ही व्हिजिट करत असतो, पण खरोखर इथे कोणता धर्म, कुठचा जातीपात न करता आज सगळे एकोप्याने खेळतायत हे बघून फार मोठा आनंद झाला.
तरुण मुलं खेळतायत त्याबद्दल काय सांगाल? तरुण मुलं, ग्रामीण भागातले तरुण मुलं खेळतात.
आज तरुण मुलं जी खेळत आहेत यातूनच आपले कोणतरी क्रिकेटपटू तयार व्हावा. आज मगापासून मी बघतोय एवढे छान छान क्रिकेट खेळत आहेत की बघून आनंद झाला. आज आपल्या या खेडोपाड्यात तिकडे कोणाचं लक्ष नाहीये, पण खरोखर अशी मुलं खेळत आहेत की त्यातला एखादा क्रिकेटपटू व्हावा एवढीच माझी सदिच्छा.
आमच्या या मुस्लिम प्रीमियर लीगचं हे पाचवं वर्ष आहे.
आणि जसं आपल्याला माहिती आहे की मासेमारी आता थांबलेली आहे आणि आता आम्हाला मोकळा वेळ आहे. त्या अनुषंगाने पाचव्या वर्षाचं आयोजन सर्व मुलांनी चांगल्या प्रकारे केलेलं आहे. हे क्रिकेटचा 7 दिवसाचं आयोजन होतं, ते चांगल्या प्रकारे केलेलं आहे आणि खेळीमेळीच्या वातावरणात आज ही स्पर्धा संपन्न झालेली आहे आणि आता आपण बक्षीस वितरणाकडे जातोय आहोत. एवढ्या चांगल्या प्रकारे आयोजन करणं हे काय खायची गोष्ट नाही. चांगल्या प्रकारे आयोजन हे आपल्याला पाहायला मिळतं. असंच पुढेही त्यांनी आयोजन करावं आणि हे आनंद लुटावा असे त्यांना ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
हे बरेच वर्ष चाललेलं आहे. जो क्रिकेटचा खेळ चालू झालेला आहे, आजपर्यंत टुर्नामेंट भरले जातात आणि वार्षिक हे खेळ होतो आमचा. जून महिन्यामध्ये वार्षिक खेळवलं जाते आणि वार्षिक टुर्नामेंट होते. इतर सगळे आजूबाजूचे लोक पण येतात आणि आम्ही मिलनसारीने आमच्या गावामध्ये खारवी, कोली, मुसलमान हे मच्छीमार समाज आहेत आणि त्याच्यानंतर आमचा बाजारपेठ आहे, भंडारवाडा आहे. अखिल हिंदू समाज सगळे ह्याच्यातलं सहभागी असतात आणि आम्ही सगळ्या लोकांनी एकत्र मिळून हा आमचा टुर्नामेंट जो प्रोग्राम आहे तो साजरा करतो आम्ही.
जर सांगायचं तर हा बुरोंडी बंदर मोहल्याचं हा पाचवं पर्व आहे. हा शांततेत पार पडणारा हा क्रिकेटच्या माध्यमातून एक उत्तम संदेश शांततेचा हे मुस्लिम समाज दरवर्षी देत असतो. दरवर्षी त्यांच्या समाजामध्ये नवीन नवीन प्लेयर तयार होऊन त्याचा चांगल्या प्रकारे उपभोग घेऊन एक नवीन क्रिकेटची टीम तयार होत असते प्रत्येक वर्ष. त्याबद्दल बंदर मोहल्याला मी शुभेच्छा देतो. आणि गावामध्ये आज बघाल ते एक बाजूला खारवी समाज, एक बाजूला मध्ये मुस्लिम समाज, दुसऱ्या बाजूला कोळी समाज, असा सांघिक धार्मिक एकोप्याचा उत्सव हा एक उत्सवाच्या स्वरूपात हे कार्यक्रम पार पडले जातात. एवढेच मी ह्या वेळेला सांगेन आणि ह्या समाजाला पूर्ण मी संपूर्ण क्रिकेट टीमला आणि यांच्या मुस्लिम समाज बंदर मोहल्याला मी शुभेच्छा देईन.